तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पीक विमा योजनेत अवैध नोंदणी करणारे सीएससी धारक रडारवर, एकोणऐंशी केंद्रांवर कडक कारवाई करून अहवाल सादर करावा, कृषी आयुक्त रावसाहेब बागडे यांच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. पीक विम्यापासून मिरची वंचित, मिरची उत्पादकांचा विम्यासाठी आग्रह. यंदा कीड व रोगांच्या प्रादुर्भावामुळे नुकसान, अति पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. माफी असूनही आले बिलाचे मेसेज, कृषी पंपधारक शेतकऱ्यांमध्ये अस्वस्थता, महावितरणकडून स्पष्टतेचा अभाव. महायुती सरकारने पाच एच पी पर्यंतच्या कृषी पंपांना वीज बिल माफी दिली. त्यानुसार अशा सर्व शेतकऱ्यांच्या कृषी पंपाच्या खात्याची बिले शून्य करण्यात आली आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले. पण गेल्या आठवड्यात सातारा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना शेती पंपाच्या बिलासंदर्भात मोबाईलवर मेसेज आले. गळती थांबेना, शेतजमीन होते नापीक. डिंगोरे, उदापूर, ओतूर परिसरात ठिकठिकाणी पाणी पाझरत असल्याने शेतीचे नुकसान. कालव्यातून पाणी बाहेर येत असतानाही पाटबंधारे विभागाने चक्क याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसतंय. गंगापूर तालुक्यात कापसाचे एकाहत्तर कोटी वाटप, पाच सीसीआय केंद्रांमार्फत एक लाख क्विंटल कापूस खरेदी, शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल सात हजार चारशे ऐंशी रुपयांचा दर. सोयगाव तालुक्यात विहिरींनी तळ गाठला, पिण्याचे पाणी व सिंचनाचा प्रश्न निर्माण होणार. सोयगाव तालुक्यात आगामी काळात पाणी टंचाईचे संकेत. द्राक्ष उत्पादकांची फसवणूक टाळण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय, व्यापाऱ्यांसाठी क्यू आर कोड प्रत्येकाची जबाबदारी. पीक पाणीला मिळणार गती, शासनाकडून पंचेचाळीस हजार सहाय्यक नियुक्त. राज्यात रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या स्तरावर अर्धवट राहिलेली ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी शासनाने आता पुणे जिल्ह्यात पंचेचाळीस हजार सहाय्यक नेमले आहेत. सोयाबीन खरेदी सुरूच, पणन मंत्रालयाची माहिती, वाढीव उद्दिष्ट देणार. राज्यात आतापर्यंत जवळपास सात लाख चौपन्न हजार टन सोयाबीनची खरेदी झाली. तसेच ज्या जिल्ह्यांचे सोयाबीन खरेदीचे उद्दिष्ट पूर्ण झाले त्या जिल्ह्यांना पुन्हा वाढीव उद्दिष्ट देण्यात येणार आहे. मुदतीत खरेदी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती पणन मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी दिली. लातूरमध्ये सहा दिवसच हमी, आधारभूत केंद्रांवर शेतकऱ्यांचा मुक्काम. नाफेडच्या वतीने जिल्ह्यात सोळा खरेदी केंद्र सुरू आहेत. जवळपास सव्वा तीन महिन्यांच्या कालावधीत तीन लाख एकशे बावन्न क्विंटल सोयाबीनची खरेदी करण्यात आली. राज्यात पीक विमा योजना बंद होणार नाही, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी सुरूच राहणार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं मोठं वक्तव्य. कृषी आयुक्तांच्या समितीने राज्य सरकारला पीक विमा योजना बंद करण्याची शिफारस केली. याबाबत माणिकराव कोकाटेंनी मोठं वक्तव्य केलंय. पालम तालुक्यात सोयाबीनची हमीभावाने खरेदी, पंधरा हजार क्विंटलची खरेदी, शेतकऱ्यांना दिलासा मिळाला.
शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा, कर्जमाफी गरजेची, शेतकरी आर्थिकदृष्ट्या कमकुवत. हिंगोली जिल्ह्यात सात हजार नऊशे त्रेचाळीस लाभार्थ्यांना मिळणार घरकुल. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना निवाऱ्याचा प्रश्न सुटणार. भोकरदन तालुक्यात ई पीक पाहणीसाठी तलाठ्यांना साकडे, आतापर्यंत हजारो शेतकरी वंचितच. आधार कार्ड ब्लॉक होणार, पीक विम्यातील बोगसगिरी रोखणार, कृषी आयुक्तालयाचा निर्णय. बीडच्या घटनेनंतर सतर्कता. कोल्हापूर जिल्ह्यात एकही बोगस खाते नाही. जिल्ह्यात खरीप हंगामात पन्नास पन्नास हजारांहून अधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी झाले होते आणि यामध्ये एकही बोगस खाते नसल्याची माहिती कृषी विभागाने दिली. चाकूर तालुक्यात खरेदी केंद्रांवर वाहनांच्या रांगा, मोजमापासाठी काटे वाढवण्याची शेतकऱ्यांमधून मागणी. ना विमा ना अनुदान, शेतकऱ्यांना प्रतीक्षा. खरीप हंगामातील पिके वाया गेली. खरीप हंगाम अनुदानासाठी लोकप्रतिनिधी व कृषी विभागाने पाठपुरवठा करावा. बुलढाणा जिल्ह्यात शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार, शिवार रस्ते आता खुले होणार. समन्वयाने कामे करण्यासाठी पद्धती निश्चित, कार्यक्रमाची टप्प्याटप्प्याने होणार अंमलबजावणी. एकतीस मार्च पर्यंत जिल्हा प्रशासनाचा कालबद्ध कार्यक्रम. अमरावती जिल्ह्यात दोन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांना मिळणार एकोणीसवा हप्ता. पीएम किसान योजना योजनेत पुन्हा निकष, लाभार्थी कमी होणार. पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता ई केवायसी व आधार लिंकिंग केलेल्या दोन पॉईंट चौऱ्याहत्तर लाख शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा विसावा हप्ता मात्र कुटुंबातील फक्त एकाच व्यक्तीला मिळणार, अशी माहिती प्रशासनाने दिली. गोंदिया जिल्ह्यात दोनशे बेचाळीस कोटींचे धानाचे चुकारे आले. शेतकऱ्यांना दिलासा, पुन्हा पन्नास कोटी रुपयांची गरज. धान खरेदीसाठी केवळ पाच दिवस शिल्लक. भावांतर योजनेचा लाभही अधांतरी, शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक अडचणींचा सामना. आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडीमुळे शेतमालाचे दर घटलेले आहेत आणि या संकटातून शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी ई पीक पाहणी करणाऱ्या व कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये सहाय्य दिले जाते. खानदेशात कापूस खरेदी शिंदखेडा केंद्र ठरले अव्वल. दोन लाख छत्तीस हजार आठशे एकावन्न क्विंटल कापूस खरेदी झाली. तीन महिन्यात चार केंद्रांवर दोन लाख क्विंटल खरेदी. लाडकी बहीण योजना तिजोरीसाठी घातक, थेट लाभाच्या योजनेबाबत एस बी आयचा गंभीर इशारा. योजनांवर दीड लाख कोटी खर्च. एसटीच्या भाडेवाढीबद्दल मला कल्पना नव्हती, परिवहन मंत्र्यांनी केले हातवर. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांनी भुवया उंचावल्या.
अकोला जिल्ह्यातील धरणांची संख्या वाढणार. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाअंतर्गत चार नव्या धरणांची निर्मिती. परतूर विभागात यंदा खुशाल करा सिंचन, पिण्याच्या पाण्याबरोबरच सिंचनाचाही मिळणार पाणी. यंदा निम्न दुधना प्रकल्पात चौपट पाणीसाठा शिल्लक. येवला विभागात तब्बल तेरा दिवसानंतर सोयाबीन खरेदी सुरू. पंधरा हजार बारदान उपलब्ध. दोन हजार क्विंटल सोयाबीनची हमीभाव दराने खरेदी होणार. तीनशे पन्नास शेतकऱ्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर जमा. शंभर एकर कांदा नष्ट, तणनाशक फवारणीचा फटका. नुकसान भरपाई करण्याची स्थानिक शेतकऱ्यांची मागणी. नुकसानीचे सत्र. आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या अधिकाऱ्यांना कारवाईच्या सूचना. एस टी भाडेवाढीबद्दल संभ्रम, राज्य सरकार आणि महामंडळात ताळमेळ नाही. खत विक्रीसाठी डिजिटल पॉस मशीन मिळणार. एक हजार आठशे अठ्ठ्याहत्तर दुकानदारांना नवीन मशीन दिले जाणार. विविध खत निर्मिती करणाऱ्या कंपन्यांच्या वतीने खते विक्रेत्या दुकानदारांना हे मशीन दिले जाणार आहे. विक्रेत्यांना मशीनमुळे विक्री सेवा उत्तम व गतीने करता येणार आहे. मशीनचे वाटप फेब्रुवारीपासून करण्यात येईल. परभणीत उत्तर प्रदेश व हरियाणातून भरला बोगस पीक विमा. पंधरा जिल्ह्यांमधील एकोणनव्वद ग्राहक सेवा केंद्रांचा परवाना रद्द. केंद्र चालकांनीच भरला विमा. भूम तालुक्यात खरेदी केंद्रावरच शेतकऱ्यांचा मुक्काम. तालुक्यात एक हजार दोनशे एकवीस शेतकऱ्यांची नोंदणी. मुदतवाढ देण्याची शेतकऱ्यांची मागणी. बाळापूर तालुक्यात गुरांच्या चोरीत वाढ, मेंढपाळांमध्ये भीती. बाळापूर तालुक्यातील घटना तपासाची मागणी. तीन पॉईंट चार लाख रुपये किमतीची जनावरे बाळापूर तालुक्यातून चोरी. कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याची गरज. कांद्याच्या दराबाबत अनेक वेळा प्रश्न निर्माण होतात आणि त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अधिक दर मिळण्यासाठी कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याची नितांत आवश्यकता आहे. उजनीचे पाणी पुन्हा कुरनूर धरणात, एक रुखची फलश्रुती. चपळगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामात होणार फायदा. दोन पॉईंट चव्वेचाळीस क्युसेक पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू. प्रति सेकंद दोन हजार चारशे लिटर पाण्याचा प्रवाह सुरू. महात्मा फुले योजनेची तरतूद दुप्पट. जीबीएस बाधित रुग्णांना दिलासा, दोन लाखांपर्यंतचे उपचार मोफत. टोमॅटोचे भाव कोसळले, शेतकरी पुन्हा अडचणीत. आठवडाभरापासून इतर फळभाज्यांचेही दर घसरले. वाल्मिक कराडची सर्व मालमत्ता जप्त करण्याच्या हालचाली, एसआयटीने डेटा काढला, कोर्टात परवानगीचा अर्ज. वाल्मिक कराड यांनी आवादा कंपनीकडून दोन कोटी रुपयांची खंडणी मागितली होती असा आरोप आहे. याच प्रकरणातून सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. पीक विम्यातील गैरप्रकार टाळण्यासाठी भागडे समितीकडून पंधरा शिफारशी. पंतप्रधान पीक विमा योजनेतील गैरप्रकार टाळण्यासाठी राज्याचे प्रभारी कृषी आयुक्त रावसाहेब भागडे यांच्या समितीने पंधरा शिफारसींचा अहवाल राज्य शासनाला सादर केला.
वाल्मिक कराडला जिल्हा रुग्णालयातून डिस्चार्ज, जिल्हा कारागृहात रवानगी होणार. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.